बांधवाच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण ऐकू.
मी नेकनूरवरून आलो आहे आणि जरांगे पाटलांनी जसं आवाहन केलं होतं आम्हाला, त्या पद्धतीने आम्ही पूर्ण तयारीने आलेलो आहेत. आणि आमची अशी म्हणणं आहे की ह्या 10 दिवसाच्या आत शिंदे सरकारने आणि केंद्र सरकारने लवकरात लवकर मिळून आम्हाला OBCमध्ये समावेश करून आम्हाला आरक्षण द्यावा. ह्यांच्यानंतर जसं मनोज पाटील जरांगे साहेब आम्हाला मार्ग आवाहन करतील त्या पद्धतीने आम्ही पुढची दिशा आणि ताकदीने आम्ही आणखीन आंदोलनात उतरू.
जरांगे पाटलांनी सांगितलं की 22 तारखेनंतर ते दिशा देणार आहेत, त्याच्यानुसार तुम्ही नंतर काय?
त्यानुसार त्यांच्या त्यांच्या म्हणण्यानुसारच आमचं पुढचं आंदोलनाचं पाऊल असणार आहे. ते जे सांगते तेच आमचा मार्ग आहे आंदोलनाचा.
या गावून आलेलो आहे सर. मी सांगू इच्छितो तुम्हाला की मी 20 किलोमीटर पायी चालून आलेलो आहे, कारण इथपर्यंत गाडी येऊ शकत नव्हती. भरपूर वेळ झालेला आहे, तरी गर्दी खूप कमी झालेली नाही आहे आजपर्यंत. 2 ते 3 तास झाले सभा बंद होऊन 2 ते 3 तास झाली सर, परत तरी पण ही गर्दी अजिबात कमी झालेली नाही आहे. जरांगे पाटलांनी असेच नेतृत्व करावे, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी एक एक मावळा तयार करून स्वराज्य स्थापन केले, त्याचप्रमाणे आम्ही जरांगे पाटलांच्या पाठीमागे त्यांचं नेतृत्वाखाली काम करून मराठा आरक्षणास हक्काने घेऊ. जोपर्यंत आरक्षण नाही तो.